बिल्डिंगचा भाऊ पुष्पा भाभी बघा कि, किती किलो तांदूळ घेऊन झाले बघा. असे काम करायचे सगळे. आणि काही तर यो आल्पीचा पोरग्या नाहीये, ते निकिताचा पोर आहे बाजूच्या रूम आली तर आल्पीने खेळवायला घेतले. असं फक्त मज मजाक मस्ती आम्ही करतो फक्त नेहमी आमच्या ब्लॉगमध्ये. आणि भाभी बोलतं तर मला मदत करायला या. अरे खायला तू खाशील, तू जेवायला मला बोलवलं तुम्ही कधी भाभी? का आम्ही आंब्यांचा लोणचा बनवणार होता, आंबे तोडायला घेतले मी, मस्त कोयता घेतले आता. आंबा पूर्ण बाटल बाटल झालेले आहेत, दाखवतो तुम्हाला, बघत राहा. तर गाईज बघू शकता एवढं तोडून झालं, अर्ध जरा पिकलं त्याच्यामध्ये प्रॉब्लेम झाला आणि आम्ही घेतले खायला. हे खायला तुम्ही.
करा
इसकी.
<laughs> तर काहीच मागं बघू शकता भांडणं तुम्ही, हे बघा अशी ना दाखवीत, अशी बघा, अशी व्हिडिओ कॉल बघा.
अरे मी गप्प बसतानाच लफडं येतात. ए गप्प, तुम्ही का व्हिडिओ काढता आमची? ए, पडला. ए तुम्ही का व्हिडिओ काढता?
भांडणं बघू शकता भावा बहिणीची भांडणं बघा, भावा बहिणीची. Hello guys, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता निघालोय खाली सुहानीचा आज पण दोन वाजता शाळेत चालला, आता वाजले दीड आणि ब्लॉग सुरू करण्यासाठी मी आज मुद्दाम जाणून बुजून लेट सोडू गेला का तुम्हालाही सुद्धा दाखवून द्या. पुढे मागे पुढे मागे पुढे मागे आणि मला घरात एकट्याला लॉक लावून ठेवलं. आता पटापट चावी घेऊन येतो आणि मग लॉक खोलतो. चला दाखवतो तुम्हाला सुहानीचा. आता निघाले शाळेत आणि काय घेतले माहिती आहे का त्यांनी? फुगे घेतले आता पिशवीचे होली खेळायसाठी. आता I think मला तर वाटतं उद्या सुट्टी आहे, आज सॅटर्डे म्हणून आजच त्यांना होली आणि त्यांना हाफ डे नसतो म्हणून त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे. सुहानी तर सुट्टी आहे मला तर वाटतं आज. बघू तयार झाले की नाही, झाले असेल तर मग दाखवतो, कारण की आज होलीचं जर फंक्शन असेल शाळेमध्ये तर त्यांना शाळा असणार. चला ब्लॉक खोलतो आणि मग तुम्हाला भेटतो. म्हणजे सुहानी सुद्धा रेडी झाले, सिव्हिल ड्रेस आहे आज शाळेचं नाही बघा.
होली होली त्यांच्या
होली गेल्याला होली मला वाटलंच होली आज चालले म्हणजे आज कशी सुट्टी ना सर शनिवारची, आज होली खेळायची आणि त्यांची वाटते एक्झाम आहे, ती ती शाळेचेच कपडे घालून झाले. दिसू दाखवतो मला आता येईलच. मंथनला बोलवायला गेले, मंथनची तब्येत काल जेव्हा शाळेतून हाणला ना त्याला तेव्हापासून डाऊन झाले, तरी रात्री खेळत होता. आज होली खेळायची ना, होली खेळायची ना आज?
आम्ही मीच पडले.
तुम्हीच फोडलं. अरे लोकांना माकवायचं तू तूच फोडतं.
तिला दिला त्यांनी नानी त्यांनी
तो म्हणतात नाही येत का? का म्हणतात नाही येत का?
येतो जावा त्याला बोलू.
ते गेली. मी बाबाशी बोलत होतो जरा, एक पर्सनल काम होतं त्याच्याबद्दल. आणि आता बघू आता किती वाजता येतात आणि किती मागून येतात तेच होतं तुम्हाला दाखवेन. पहिला आता जाऊन जेवून घेतो, कारण की आता दोन वाजायला आले. तर गाईज निघालो सुहानीला आणायला, साडेचार वाजायला आले, पाचच मिनटं बाकी आहे. तर रस्ता होणार होता, आज लेट चालतो कारण की आज होली खेळून येणार आहे. मग लेट येऊ किंवा लवकर येऊ काही प्रॉब्लेम नाही, कारण की आज लेटच येणार आहे, कारण की फंक्शन तर स्कूलमध्येच आहे. आणि जेवताना तुम्हाला दाखवलंच नाही. चला आता तिथं जाऊनच तुम्हाला भेट. बघू शकता तुषार भाईच्या सर्व कोंबड्या आलेल्या आहेत, सिटी वाजवल्या जवळ येतात, बघू शकता. आणि मालक झोपा काढतोय आणि ईश्वरी पण झोपले मस्तपैकी. अं, उन्हाच्या बाहेर निघायला बोललो ना जाम कंटाळा येतो आणि ऊन पण तेवढाच कडक पडतो, म्हणून तो झोपले जाऊन. आणि कुठंतरी फिरायला चालले बाई दोन ते तीन दिवस. मला सांगत होता चाल, पण मला त्या दिवशी काम आहेत म्हणून मी जाणार नाही. त्याला विचारेन नंतर कुठं चालले फिरायला, मग ते तुम्हाला सांगेन. काही सुहानी आले ना, आम्ही दोघं होतो फुटबॉल खेळत, बॉल गेला गटारात, आता धुवायला चाललो. सुहानी दाखवतो किती मागले आणि कशी होली गेले बघा आता तुम्ही. आता उतरून जाईल घरात ती, अजून बसलेलीच आहे, दाखवतो तुम्हाला. अजून उतरली नाही रिक्षात, अजून म्हणताना सणाक वेळ आहे. ते किती होली घालून येतात, ते तर शाळेचेच कपडे घालून गेले. आणि हिचा अवतार बघा कसा. हे बघ. दाखव दाखव कशी होली गेली, दाखव दाखव तोंड, दाखव तोंड. कुठला रंग लावलेला तोंडाला? पिला पिला. पोचलाय दिव्याला एस एम जी शाळेमध्ये मंथन आणि दिशूला आणायला. आता पप्पूनाची रिक्षा मी घेऊन आलोय, पप्पूनाना पण आहे, पप्पूनाना गेले आणायला आतमध्ये, मी बाहेर बसलो. बघू यांची होली खेळली की नाही, कारण हे शाळेचेच कपडे घालून आलेले. आणि सुहानी सणाना होता, सुहानी पण इथंच आहे शाळेत, पण हे दोघं पहिलीला आहे आणि सुहानी सिनियर. हे आहे ना होली उद्या खेळायला बोलवले, उद्या खेळायला बोलवले यांना, उद्या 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 खेळायला बोलवले होली, सेपरेट होली खेळायला उद्या बोलवले ना शाळेत ना तुम्हाला नाही बोलवले.
चालेल. नाही. नाही.
उद्या सॅटरडे आहे.
आम्हाला नाही.
मग कोण
आम्हाला नाही बोलली.
उद्या काय मग?
शनिवार.
हा मग सुट्टी उद्या.
नाही.
हा मग आहे ना, मग उद्या उद्या खेळणार होली. मला माहिती आहे बाबा तुम्ही खेळणार उद्या होली ती.
मला आम्हाला नाही सांगितला.
अरे गपचूप खेळणार मला माहिती आहे. सुहानी कशी खेळली त्याला जर काही यांना काही होली विली खेळलेलं नाही आज. मला वाटलं आज सॅटरडे, माझ्या डोक्यात नव्हता. Bye bye. तर मंथन वगैरे कोण होली खेळलं नाही, सुहानीच फक्त हे खेळून आले.
आणि फक्त आता यांची उद्या असेल मला तर वाटतं. हे बघा काय करते आता, अभ्यास करते, कारण दोन तीन दिवस सुट्ट्या असतील ना लगभग. हे बघा मस्त पेन्सिल हे करायला घेतले, शार्पनरने पेन्सिल हे करते. कशी होली गेली, बरं वाटलं तुला? कोशीला सुईसारखी. चला मी पिऊ संचित चाललो, तिथं जाऊन येतो. जस्ट पोरले पिऊनच्या घरी बघ आता काय करतो. इथं मोबाईलवर कोणतरी आहे, इकडे भावी ना मोबाईलवर, तर शॉर्ट व्हिडिओ बघता आई नाही वाटतं. आणि तिकडे ती बेडरूममध्ये आहे, बघूनच आतमध्ये गेली. जाऊन दे, तयारी करता म्हणजे हातपाय धुले जाता. आणि वाटतं शॉर्ट व्हिडिओ बघतो मस्त. आई कुठे गेले? आई ते गेले रोडपालीला का, त्यांच्या घरात कोणतरी एक्सपायर झाले म्हणजे कुटुंबामध्ये, तिकडे गेले असं. तुम्हाला अल्पीचा पोऱ्या दाखवतो. अल्पीचा पोऱ्या बघा, अल्पीचा हे बघा, अल्पीचा पोऱ्या. अल्पी बघा कशी घेऊन बसले.
ए माझा पोर आहे ना.
मग मग कोणाचा अल्पीचा पोऱ्या काहीच बघू शकता.
नाही, निकिताचा पोर.
अल्पीचा पोऱ्या, अल्पीचा पोऱ्या ना पिऊ, अल्पीचा पोऱ्या किती गोळ.
ए काही बी काही बोलते तुझ्या. जा. तुझ्या तुझ्या बोलण्या नाही आत माझा पोरगा.
ऐक ऐकून घ्या, तो पोरगा किती गोरा आहे ना, ती बघा किती गोरी आहे.
अरे काही चालू केले.
जाऊ दे ना, गोरी आहे तर.
अल्पी काय पोरगा एवढा गोरा भारी आहे पण अल्पी कुल्पी, अल्पी आणि तू कुल्पी दुधासारखी ना.
ना माहिती.
बिल्डिंगचा भाऊ बोली पुष्पा भाभी बघा कि, किती किलो तांदूळ घेऊन झाले बघा. असे काम करायचे सगळे. आणि काहीच तर यो अल्पीचा पोरग्या नाहीये, ते निकिताचा पोर आहे बाजूच्या रूम आली तर अल्पीने खेळवायला घेतले. असं फक्त मज मजाक मस्ती आम्ही करतो फक्त नेहमी आमच्या ब्लॉगमध्ये. आणि भाभी बोलतं तर मला मदत करायला या. अरे खायला तू खाशील, तू जेवायला मला बोलवलं तुम्ही कधी भाभी? हाँ भाभी, कभी खाने को बुलाया क्या मेरे को? इधर देखो ना, दे <laughs> देखो ना इधर. तर भाभी बोलते आता कधी जेवायला नाही आता देतो. आणि आल आल्पी मध्ये मागे मागे काय बोलतो माहिती आहे का, मोतलास रे कुत्रे मोतलास. काय बोल, काय तुझ्या पोऱ्याला असं बोलतोय तू. शिट अल्पी, असे असं तुला शोभत नाही या गोष्टी बोलते तू. आणि तो पण बघतो बघा कसा. हे अल्पीच्या पोऱ्या, हे निकिताच्या पोऱ्या, निकिताचा पोऱ्या ना तू.
ए निकिता दावत गेल.
हे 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 जाम खुश झाले,
असतं बघ. एकाच नाकाला गोंगाट घालतो.
जाम खुश झाले. तू काय कधी गोंगट घालतो नाही हो.
त्रास होता आम्हाला.
तर गाईज बघू शकता पिंकी आंटी लपली आता तिकडे. तर मला बोलायचं असं आहे तर तिला पिंकी बोललं ना तर त्यांना ती माझ्यापेक्षा वयाने मोठी आहे.
या हाँ, जब देखो तब
ती माझ्यापेक्षा वयाने मोठी आहे, तिची रिस्पेक्ट केली पाहिजे असं मला वाटतं. तर तिला मी बोलतो पिंकी आंटी, तर ती बोलते पिंकी आंटी नाही बोलणे का पिंकी बोलणे का, असं ही गोष्ट मला पटत नाही. म्हणून तर मी तिला बोलवलं तर ती बोलते नाही बोलते पिंकीच बोलायला. तर माझ्या वयाने किती तरी मोठी आहे, पण तिला ही गोष्ट समजत नाही. हे बघ आली, क्या बोलेगा अभी बोलो, पिंकी आंटी बोलू या पिंकी बोलू? पळाली लगेच. आणि हिचा हे स्नॅपचा रोजचाच चालले. काल आम्ही आंबे चोरले आणि आईने आज आंबे आणले. बघ किती आंबे आहेत मस्त की. आज पण एक खाऊ आपण ना पिऊ, चल चाकू जेवण पटापट. आज पण खाऊन दाखवतो तुम्हाला. चला डायरेक्ट आता आंबे कापताना भेटतो, मीच कापणार आहे स्वतः. तर तोपर्यंत बघू भावीन पण गेला कुठं, जा सुरी मसाला लावून घेऊन आपण खाऊ. आता आम्ही आंब्यांचा लोणचा बनवणार आहोत. आंबे तोडायला घेतले मी, मस्त कोयता घेतलाय आता. आंबा पूर्ण बाटल बाटल झालेले आहेत, दाखवतो तुम्हाला, बघत राहा.
जाम बड.
तर गाईज बघू शकता एवढं तोडून झालं आणि अर्ध जरा पिकलंय, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम झालाय आणि आम्ही घेतले खायला. हे खायला तुम्ही कालपेक्षा आंबट येते पण मस्त.
सकाळी सकाळी बोलत पाहिला सकाळी ना
हे पाहिजे बघा, हे पिऊ, घे हे घे
मला नको, मला ना आंबट लागतं.
हे होता. गाईज तर बघू शकता वेदिका बघा तिकडून व्हिडिओ करते आंब्यांचे, एवढे आंबे आहेत बघा, बघू शकता. बघा ही माझी माझी
ए तो बार दाखवा, ए तो बार दाखवा. ओय काळे, ओय तो बार दाखवा.
बघू तो बाय बघा तो बाय.
आत्या काय आ कलम.
माझ्या चाप चाप. ए बाहेर बघ, आम्ही हाव बाहेर. हिला बाहेर आहे का जरा ही? आत्या काय बाहेर बघ.
बाहेर बघ, बाहेर, घराच्या बाहेर आले आम्ही. अरे घराच्या बाहेर आहो तुमचे. मग
मग बघ ना जरा. कुठे वावला आल्या बघ रे, आम्ही मसाला बिसाला हे करतो.
बघ मसाला घेतले बघ आम्ही मसाला.
संपला मसाला मी यावी.
कसा आंबा दिला तुम्ही? असा आंबा
मला चांगलं तर द्यायचं. कशी आत्या रे तू, कशी आत्या तू,
कशी आत्या बोलतो बघ, पोरा का बोलतान.
चांगलं तर द्यायचं. बसले आंबा खाता तुमचं, आंबा खाता मग आई आमचं आणू का? आमचं खाली झाडाला टाकलंय, ते पिकल्यावर आम्ही तुम्हाला दाखवू. कल ब्लॉग देखना जरूर.
कल जरूर ब्लॉग देखना.
तो तो उशी कडू लपले तो तो तो
उंदीर दिसतो, उंदीर बाहेर निघले बघ, उंदराने डोका बाहेर काढले बघ, तो बघ दिसला
तो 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 तो
उंदीर बाहेर डोका काढत.
हा देखी.
दाखव बिल्ली, दाखव बिल्ली.
तीन झाले पिल्ली.
मग दाखवू का ट्रॉफी हंटर दाखवला?
गाईज तर बघू शकता ट्रॉफीची चर्चा झाली. आता त्यांनी कॉल कॅमेरा बंद केलाय मुद्दाम.
कॅमेरा ऑन केला, कॅमेरा
ताई भरते मस्त बकेटमध्ये, लोणचं बनवणार आहे मस्त.
काय लोणचं बनवणार नाही, लोणचं नाही होणार.
ते सुक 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 सालकांडे सु सुकवणार आहे आई,
ते वाटलं सावकांडला बनवावं लागेल. लोणचं नाही कुठलं लोणचं ते
दे ना, मी तुला देतो दे.
सुके सुके बनवणार आहे ते बघू.
कुठल्या बिना पिकल्या बी.
बघा त्यांची भांडणं चालू आहेत दोघांची.
जे जे मग तो उपकार केलं. अरे इसकी
त्याला याचं म्हणजे याचं म्हणून पाणी त्याला सांगा तुमच्या.
तर काहीच मागं बघू शकता भांडणं तुम्ही, हे बघा अशी ना दाखवीत, अशी बघा, अशी व्हिडिओ कॉल बघा.
ए जाऊ दे का बसून ना बा. तू का बसून जरा.
अरे मी गप्प बसतायलाच नखरे येतात.
नको मला.
ए गप्प, तुम्ही काय व्हिडिओ काढता आमची?
अरे तो वाटलं.
ए तुम्ही का व्हिडिओ काढता?
भांडणं बघू शकता भावा बहिणीची भांडणं बघा, भावा बहिणीची.
बघू शकता काजूची भाजी केली, मला दाखवत आहे काजू, काजू ओले काजूंची भाजी केली. बघा समोर रश्श्यात कालवून दाखवत आहे. डेंजर आहे डेंजर.
ए वेदू, तुम्ही बनवले का?
मग भाजी बनवत.
हे फिल्टरवाली वेदू,
ए फिल्टर वाले,
हे फिल्टरवाली वेदू,
ए फिल्टर वाले,
हा मग तू फिल्टरच लावला असेल तिथं, म्हणून ते तेवढं चमकतान काजू. अरे म्हणून तेवढं काजू चमकतान. चेहरा दाखव तुझा.
चेहरा काळा दिसतो काला.
हे बघ, ही फिल्टरवाली काजू काजू बनवते आमची फिल्टरवाली.
ए इथं पार्सल पाठव. ओय पार्सल पाठव.
कुठला? हो माहित आहे वाला काजू, तेच फिल्टरवाला काजू.
हे याला काही समजलं ना.
जाऊन दे, चल बाय बाय. माझी बॅटरी लो झालेली आहे मोबाईलची.
हमारी चार्जिंग संपली, भेटू नंतर.
भेटू आपण उद्याच्या विद- उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण.
नक्की बघा ब्लॉग आमचा.
ठेव चल महाकरंदो, चला ठेवा. आंबे कापून बसलोय मस्तपैकी. सगळे माझे पॅन्टीची वाट लागली आंब चेचून चेचून. आणि ताईशी एवढी कॉमेडी केली ना आम्ही, कारण तिनेच आंब दिले होते लास्ट वर्षी, म्हणजे दोन हजार तेवीसला पण दिले होते, तेव्हा चांगले होते. जरा फुसफुशीत म्हणजे असे पिकत आलेले ना आंबे, म्हणून ती सगळं पॅन्टीची वाट लागली. पण आंबे मस्त होते खायला, आंबट पण होते आणि गोड पण होते, कारण की पिकलेले होते थोडे, म्हणजे पिवळसर झालेले. आता मस्त कापून झाले. आई त्याचा आता सालकांडी बनवून, सालकांडी काय ते आमच्या आगरी लोकांना माहिती आहे, तुम्ही बघून घ्या. जर बाहेरचं कोण बघत असेल तर तुम्हाला नसेल माहिती. तर ॲक्च्युली बनवायचं होतं लोणचा, पण ते आंबे सगळे असे तोडताना एकदम हे फुटले, पूर्ण वाट लागली त्यांची.
कुठले?
मग विचार का केला उद्या मस्त मीठ पाणी आणि हल्दी टाकून मस्त एकदम सालकांडी सुकत ठेवायची, त्यां पण त्याच्यातून पण आम्ही खाऊ. दाखवेन मी तुम्हाला उद्या आल्यावर, कारण की ती ती वेगळं आंबं खाण्याने, सुकलेलं आंबं खाण्याने मजा वेगळी आहे. आणि सालकांडी म्हणजे आपले जवला झाला, कोलबी, कशात पण टाकायला, म्हणजे मच्छीमध्ये टाकायला ती असतं. चला आता इथून निघतो मी घरी आणि चाललो आता जेवायला. गाईज मस्त जेवण करून झालं, आता जातो चार पाच राऊंड मारतो. आता वाजल्यात पावणे बारा, कारण की आज उशीर झाला आणि फॉर्म भरायला पाच सात जण आले होते, त्यांचाच फॉर्म भरत होतो, पण मी दाखवला नाही, कारण मीच पियुष यांच्या घरून काहीतरी दहा वाजता आलो तिथून. आणि अर्धा तास त्यांच्यासोबतच गेला, थोडी मॅच पण बघितली. R R C B versus C S K. C S केला पाहिजे अजून काहीतरी एकोणीस धावा पाहिजे, एकोणीसला. चला चालून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर चालून वगैरे झाले, लॉक वगैरे, आता लाईट पण बंद करतो. आणि आत्ता मम्मी आले सव्वा बाराला, आता साडेबारा होत आले. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.